नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. एक ब्रेकिंग न्यूज आहे, रेशन कार्ड धारकांना खुशखबर, आता मिळणार या सहा मोफत सुविधा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही रेशन कार्ड अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, रेशन कार्ड धारकांना खुशखबर, आता मिळणार या सहा मोफत सुविधा, हा लाभ मिळेल. पहा, Benifits for Reshan Card Holders. Ration card धारकांना बघा या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून रेशन कार्ड धारकांना धान्य दिले जाते व याचा एक प्रकारचा दिलासा रेशन कार्ड धारकांना मिळतो. परंतु आता रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी व महत्त्वाचा निर्णय म्हणजे आता रेशन मोफत मिळणार आहे व त्यासोबतच गहू, तांदूळ, डाळी, मीठ अशा प्रकारच्या संपूर्ण वस्तूसुद्धा मोफत बी पी एल रेशन कार्ड धारकांना दिल्या जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर तुम्ही जर बी पी एल रेशन कार्ड धारक असाल, अर्थातच ज्या नागरिकांची किंवा रेशन कार्ड धारकांची कुपन म्हणजे जर रेशन कार्ड पिवळ्या कलरचे असेल अशांना मोफत वस्तू व धान्य मिळणार आहे. अनेक नागरिक आपली रोजमजुरी किंवा इतर ठिकाणी जाऊन कामे करून आपला खाण्याचा बंदोबस्त लावतात, परंतु आता अशाच नागरिकांना शासनाच्या माध्यमातून मोफत धान्य व वस्तू दिल्या जाईल व यामधूनच आपला उदरनिर्वाह नागरिक करू शकणार आहे. त्यामुळे एक प्रकारचा आर्थिक दिलासा व आर्थिक स्थैर्य मिळणार आहे व रेशन घेताना करावा लागणारा खर्च सुद्धा आता कमी होणार आहे. पहा पुढे अशा प्रकारे शासनाने घेतलेला हा निर्णय रेशन कार्ड धारकांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही जर रेशन कार्ड धारक असाल तर तुमच्यासाठी सुद्धा महत्त्वाची बातमी आलेली असून तुम्हाला आता धान्यासोबतच इतर काही वस्तू सुद्धा मोफत दिल्या जाणार आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने रेशन कार्ड धारकांना ही खुशखबर अपडेट आहे. या सहा मोफत सुविधा तुम्हाला मिळणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओ माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.